श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव दत्त. सर्व स्वामी भक्तांचं आपल्या धर्मसाधना या चॅनलमध्ये परत एकदा स्वागत आहे. स्वामी आज तुमच्याशी काहीतरी बोलू इच्छितात. तुम्ही दुसऱ्यांसाठी इतकं काही करता, पण तुमच्या नशिबी निराशाच का? याचं कारण काय? असं का होतं बरं? आपण दुसऱ्यासाठी इतकं झगडतो, पण आपल्या नशिबात नेहमी एकटेपणाच असतो. तर याच्यावर स्वामी खूप छान उत्तर देतात. शेवटपर्यंत नक्की ऐका. माझ्या लेकरा, शांत हो, डोळे मीट बघू. तुझ्या मनातला सगळा कोलाहल, सगळी चिंता, सगळं दुःख एका क्षण बाजूला ठेव आणि फक्त माझा आवाज ऐक. तू इथे आलास कारण तुझ्या मनात कुठेतरी एकटेपणाची आणि दुर्लक्षित झाल्याची भावना आहे. तू खूप काही करतोस, सगळ्यांसाठी धावतोस, पण तुझ्या कठीण प्रसंगी तुझ्यासोबत कोणीही नसतं. मी ओळखतो तुला, मी जाणतो. तू विचारतोस ना, स्वामी मीच का? मी सगळ्यांसाठी इतकं काही करतो, तरी मलाच का सगळ्यांनी एकटं टाकलं? माझ्या बाळा, तू जे अनुभवतो आहेस ते खूप मोठं दुःख आहे. जेव्हा तू निस्वार्थपणे दुसऱ्यांच्या आयुष्यात दीप प्रज्वलित करतोस, तेव्हा तू एक गोष्ट विसरतोस रे, की तुझ्या दिव्याला ते स्वतःचं तेल वापरत नाहीत, तर तुझ्याच तेलावर ते दिवा लावतात. तू त्यांच्या संकटात ढाल बनतोस, पण जेव्हा तुझी ढाल तुटते तेव्हा कोणीही पुढे येत नाही. तू त्यांचा आधार बनतोस, पण जेव्हा तुझे पाय लटपटतात तेव्हा कोणीही हात देत नाही. तू त्यांना प्रेमाची, मदतीची ऊब देतोस, पण जेव्हा तुला थंडी वाजते तेव्हा ते दारं बंद करून घेतात. तू विचार करतोस, मी इतका स्वार्थी नाही की मी मोबदला मागेल, पण मी इतका दुर्बळही नाही की मला एका साध्या आधाराचीही अपेक्षा ठेवू नये. ऐक, ज्यांच्यावर तू विश्वास ठेवला, ज्यांच्यासाठी तू सर्वस्व पणाला लावलं, त्यांनीच तुला एकटं टाकलं. मग मला सांग, चूक त्यांची आहे की तुझी? चूक कोणाचीच नाही, कारण हे जग घेण्यावर नाही आणि देण्यावर चालतं. जेव्हा तू देतोस तेव्हा लोक तुला देव मानतात. जेव्हा तू मागतोस तेव्हा लोक तुला माणूस मानतात. आणि माणसाला आधार द्यायला माणसाकडे वेळ नसतो.
पण हाच एकटेपणा, हीच दुःखाच्या अप्रसंगाची वेळ तुझ्या आयुष्यातील सर्वात मोठी परीक्षा आहे. ही वेळ तुला दोन गोष्टी शिकवते. तू कोणाशिवाय जगू शकतोस. तू फक्त माझ्यावर आणि स्वतःवर विश्वास ठेवला पाहिजेस. तू एकटा नाही आहेस. तू ज्या क्षणी स्वतःचा आधार स्वतः बनतोस त्याच क्षणी मी तुझ्या बाजूला उभा असतो, कारण मी त्याच व्यक्तीसोबत असतो जो स्वतःच्या पायावर उभा राहण्याची जिद्द ठेवतो. माझ्या बाळा, रडू नकोस. रागव, पण तो राग जगावर न काढता स्वतःतील अतिउदारतेवर काढ. तुला दुःख त्यांच्या कृतज्ञतेचं नाही, तर तू दिलेल्या अमर्याद वेळेचं आणि श्रमाचं, ज्याची त्यांना किंमत नाही. ऐक मी काय सांगतो. तुझी सेवा ही तुझी शक्ती आहे, पण ती तुझी कमजोरी बनू देऊ नकोस. ज्या नात्यात तुझ्या अस्तित्वाची आणि कामाची किंमत शून्य आहे, तेथे तू तुझा अमूल्य वेळ घालवूच नकोस. त्यांनी तुला एकटं टाकलं नाही, उलट त्यांनी तुला एक संधी दिली आहे, तुझी अमर्याद ऊर्जा आता योग्य ठिकाणी लावण्याची. आजपासून तू एक मर्यादा आखून घे. कोणासाठी किती करायचं याचा हिशोब ठेव. दुसऱ्याला नाही म्हणायला शिक. हा स्वार्थ नाही, तर हा शुद्ध स्वाभिमान आहे. ज्याची किंमत नाही त्याला दान देणं थांबव. माझ्या लेकरा, मी तुला एक नवीन संकल्प देतो. उठ. ज्या लोकांकडून तुला फक्त उपेक्षा मिळाली त्यांच्यावरची सगळी आशा सोडून दे. आता तुझा सगळा वेळ, सगळी ऊर्जा आणि सगळं प्रेम फक्त स्वतःला आणि मला समर्पित कर. ज्याने तुला तुच्छ मानलं त्यांच्याकडे दुर्लक्ष कर. ज्या क्षणी तू त्यांच्याकडून अपेक्षा ठेवणं बंद करशील त्याच क्षणी तू मुक्त होशील. तू स्वतःवर प्रेम कर, स्वतःच्या ध्येयावर प्रेम कर. तुझ्या आत जो प्रकाश आहे तो फक्त तुझ्यासाठी आणि जे खऱ्या अर्थाने त्याचे महत्त्व जाणतात त्यांच्यासाठी जपून ठेव. कारण जो व्यक्ती स्वतःच्या श्रमाचा आणि स्वाभिमानाचा आदर करतो त्याच व्यक्तीच्या पाठीशी मी उभा राहतो. तू एकटा नाहीस, पण तू समर्थ बनण्यासाठी स्वतःच्या मर्यादा ठरवल्या पाहिजेस. तर हा होता आजचा स्वामी समर्थांचा तुमच्यासाठी आलेला संदेश. या संदेशावर एकदा नक्की विचार करा आणि स्वतःमध्ये काय बदल करायचे हे ठरवा. श्री स्वामी समर्थ.